आज आमच्या घरी बनणार आहे पत्ताकोबीची भाजी. हाय फ्रेंड, प्रतिमा सोनवणे ताई, लाईव्ह चॅटमध्ये आपलं स्वागत आहे.
Hello, Radhe Radhe. Hi friend, P M Sonawane ताई लाईव्ह चॅटमध्ये आपलं स्वागत आहे. राजेश कुमार, राजेश कुमार जी, राधे राधे. कैसे हो आप? अच्छी हो, अच्छी हूँ राजेश कुमार जी, आप कैसे हो? मराठी किंवा हिंदी टाइप करा. हम महाराष्ट्र नासिक से हैं. आप कहाँ से हो? एम पी से है. ब्रिजेश कुमार जी, चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो. Thank you भैया, लाइक डन. पटापट सर्वांनी लाईक, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, यूट्यूब लाईव्हला शामिल व्हा. और बताओ जी. आंचल सोनवणे, आप क्या कर रहे हो? अभी तो हम खाने की तैयारी कर रहे हैं, आपसे बात भी कर रहे हैं.
हमारे घर में आज होने वाली है सब्जी पत्ता गोभी की. आंचल सोनवणे, आप मेरे चैनल में आपका स्वागत है. और बताओ क्या है और हालचाल क्या चालू है आपका? मेंबरशिप जॉईन करा सर्वांनी. ब्रिजेश कुमार, सर्वांनी मेंबरशिप जॉईन करा. P M Sonawane YouTube live चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आंचल सोनवणे, बस कुछ नहीं, जॉब में हो. अच्छा, कौन सी जॉब है आपकी आंचल सोनवणे? बहुत अच्छी बात है, आप जॉब कर रहे हैं. सर्वांनी मेंबरशिप जॉईन करा, लाईव्हला जॉईन व्हा. हो गया क्या खाना पीना? आप मेरे वीडियो को लाइक कीजिए. मेरा वीडियो आपको कैसा लगता वो भी बताओ.
हॅलो फ्रेंड, लाईव्हमध्ये जॉईंट व्हा. पी एम सोनवणे ताई. आचल सोनवणे, thank you, बहुत अच्छे हैं आपके वीडियो. Thank you, अच्छा लगा आपसे सुनकर. वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो. तर मग महिला मंडळ, उद्या वटपौर्णिमा आहे, काय प्लॅन केलेला आहे? पी एम सोनवणे ताई, यूट्यूब लाईव्ह चॅनलला तुमचं स्वागत आहे. मेंबरशिप जॉईन करा आणि माझ्याशी गप्पा मारा. महिला व मुलींना सांगायचं आहे, उद्या वटपौर्णिमा आहे, तर काय प्लॅन केलेला आहे, कुठली साडी घालायची आहे, कुठल्या बांगड्या सिलेक्ट करायच्या आहे, कुठली टिकली सिलेक्ट करायची आहे, कशी तयारी करायची आहे, कुठल्या वडाला किती फेऱ्या मारायच्या आहे. उद्याचा सण सर्व महिलांसाठी खूप आनंदमयी राहो, आनंदात जाओ, त्यांच्या सर्व मनाच्या इच्छा पूर्ण हो. उद्यासाठी सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा वटपौर्णिमाच्या. उद्या उद्या महिलांना लाईव्ह बघायला वेळ नसेल, कारण सर्व महिला फोटोंमध्ये बिझी असेल, पूजामध्ये बिझी असेल आणि नवऱ्याची सेवा करण्यामध्ये बिझी असेल, म्हणून त्यांना आजच मी शुभेच्छा देत आहे. अच्छा, आचल सोनवणे आमच्याकडे येणार आहे का मेकअपला? अच्छा, ज्यांना यायचं असेल ते येऊ शकता. हो, खूप छान मेकअप करते मी पण.
मी वटपौर्णिमा निमित्त मेकअपची फ्री सुविधा ठेवलेली आहे माझ्याकडं. जे आपण माझ्याकडं मेकअपला येतील, हेअरस्टाईलला येतील, त्यांच्याकडं माझी फ्री सुविधा आहे, एकही पैसा लागणार नाही. पी एम सोनवणे यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये जॉईंट व्हा आणि उद्यासाठी शुभेच्छा घ्या. उद्याची तुमची वटपौर्णिमा खूप आनंदात जाईल. सर्वांनी लाईव्हमध्ये सामील व्हा. पी एम सोनवणे ताई चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत पोहोचल्या का वटपौर्णिमाच्या? कुणी सांगाल का? हॅलो, हाय. हो हो सोनवणे ताई, हो हो पोचले. अच्छा ठीक आहे. पटापट मेंबरशिप जॉईन करा सर्वांनी. लेडीज खूप कमी जॉईन होत आहे. ज्या ज्या लेडीजपर्यंत माझा व्हिडिओ जाईल त्या सर्व लेडीजांना सांगायचं आहे की उद्या वटपौर्णिमाच्या तुम्हाला खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा.
ॲडव्हान्स एक दिवस पहिले ॲडव्हान्समध्ये देत आहे, कारण उद्या कोणाला लाईव्ह बघायला वेळ नसणार. उद्या फक्त सेल्फी, फोटो आणि नवऱ्याची सेवा. छान नवऱ्याची सेवा करा, म्हणजे पुढच्या जन्मी पण तुम्हाला तोच नवरा मिळायला पाहिजे. हॅलो, हाय, मेंबरशिप जॉईन करा. Hello friend, live YouTube चॅनलला तुमचं स्वागत आहे. जॉईंट व्हा, मेंबरशिप जॉईन करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सर्व पुरुष मंडळींना पण उद्या वटपौर्णिमेनिमित्त तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा, कारण पुढच्या जन्मी पण तुम्हाला तीच बायको परत मिळावी म्हणून तुम्हाला सुद्धा ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅलो फ्रेंड, मेंबरशिप जॉईन करा, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. लाईव्ह व्हिडिओ मी फक्त पंधरा मिनिटं ठेवणार आहे, वेळ कमी असल्याने.
लाईव्ह चॅटमध्ये तर आचल सोनवणे कोणी महिला दिसत नाही आहे, तरी पण ज्या महिला माझा नंतर व्हिडिओ बघतील त्यांना पण सांगायचं आहे, वटपौर्णिमाच्या तुम्हाला खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तुमची वटपौर्णिमा कशी जाईल हे नक्की लाईक कमेंट करून सांगा. मेंबरशिपमध्ये फार कमी लोक सामील झालेले आहे. हॅलो फ्रेंड, तुम्हाला काही बोलायचं असलं तर तुम्ही बोलू शकता. तुम्ही कुठून आहात, काय आहात, यूट्यूबला तुमचं चॅनल आहे का, सांगा मला नक्की, म्हणजे मी पण तुमच्या चॅनलला लाईक करेल, सबस्क्राईब करेल. लवकर लवकर मेंबरशिप जॉईन करा.
आवाज येतोय का? आवाज नाही येत. अच्छा, चला तर मग बाय. मला आता स्वयंपाक करायचा आहे. माझी पत्ताकोबीची भाजी चिरून झालेली आहे. मला या भाजीला आता फोडणी द्यायची आहे. लाईव्ह चॅटमध्ये आपलं चॅटिंग झालेली आहे, बातचीत झालेली आहे. असंच माझ्या लाईव्हला जॉईन व्हा, मेंबरशिप जॉईन करा आणि माझ्याशी गप्पा मारा. चला मग आपण भेटूया उद्या परत. Bye bye friend. आणि हो, उद्यासाठी तुम्हाला वटपौर्णिमाच्या परत एकदा खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.